नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण ओले शेंगा असतात, तर मी शेंगा सोलून घेतलेल्या आहेत. तर बघा, मसाला वाटण्यासाठी आपण काय काय घेतलेलं आहे. ओले शेंगदाणे घेतलेले आहेत, धने जिरे घेतलेले आहेत, अद्रक लसूण घेतलेलं आहे, कोथिंबीर आणि हिरवी मिरची घेतलेली आहे. ओल्या स शेंगदाण्याचा आपण मस्त असं सार बनवणार आहोत. तर हे साहित्य आपल्याला सगळं वाटून घ्यायचं आहे मिक्सरला. तर इथे कढई ठेवून घेतलेली आहे मी. कढई गरम झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये तेल टाकायचं आहे. तेल मस्त असं कडकडीत गरम होऊन द्यायचं मैत्रिणींनो. तर ह्या रेसिपीला तुमच्याकडे काय बोललं जातं नक्कीच मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. तर आमच्याकडे उन्हाळ्यामध्ये समजा तुम्ही उन्हाळ्यात भुईमुंग केलेला असेल, ओल्या शेंगा असतील तर तेव्हा बनवलं जातं आणि पाव म्हणजे पावसातून पण शेंगा निघतात, पावसाळ्यामध्ये पण बनवलं जातं. नक्की करून बघा तुम्ही मैत्रिणींनो. तर ह्या रेसिपीला तुमच्याकडे काय बोललं जातं ते पण मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. तर आमच्याकडे याला झिरकं बोललं जातं, शेंगदाण्याचं झिरकं बोलतात. प्रत्येक भागामध्ये कसं वेगवेगळी पद्धत असते, ब बनवण्याची पण वेगळी पद्धत असते आणि आपण जे रेसिपीला नाव देतो ते पण वेगळं बोललं जातं. तर तेल गरम झालेलं आहे, मी मोहरी टाकलेली आहे. इथे आपण जिरं वाटपामध्ये वाटलेलं आहे, त्याच्यामुळे फोडणीला नाही टाकायचं आहे. मोहरी मस्त अशी तडतडून द्यायची. त्यानंतर मी कढीपत्ता टाकलेला आहे. आपण पहिला मसाला दाखवला तो मिक्सरला मस्त असा बारीक वाटून घेतलेला आहे. हळद टाकून घेतलेली, पाणी टाकून आपल्याला एकदम बारीक अशी पेस्ट करायची आहे. खूप छान टेस्ट लागते ही. तुम्ही भातासोबत गरम गरम कुकरचा भात असेल किंवा भाकरीसोबत चपातीसोबत खाऊ शकता. तर आपली खमंग अशी फोडणी तयार झालेली आहे. आता जे वाटप वाटलेलं होतं आपण ते टाकून घेतलेलं आहे. आणि तुम्हाला किती पातळ घट्ट हवं असेल त्याप्रमाणे तुम्ही इथे पाण्याचा वापर करू शकता. तर हे बनवलं तर खूप पातळ पण नको, खूप घट्ट पण नको, मीडियम असं ठेवायचं म्हणजे छान लागतं. तुम्ही म्हणजे भातासोबत पण आपल्याला खायला होतं. खूप पातळ आणि खूप घट्ट पण असं नाही बनवायचं. तर इथे बघा मी कसं केवढं पातळ बनवलेलं आहे बघा, खूप छान लागतं मैत्रिणींनो. ही रेसिपी नक्की तुम्ही एकदा ट्राय करून बघा आणि तुमच्याकडे काय बोललं जातं नक्कीच मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा मैत्रिणींनो. अतिशय खूप छान लागतं. म्हणजे काय होतं, जे ओले शेंगदाणे असतात ना त्याचा मस्त असं दूध निघतं, एकदम व्हाईट व्हाईट, खूप छान लागतं मैत्रिणींनो. तर याची टेस्ट थोडी थोडी थाई कढी असते त्याप्रमाणे लागते. तर नक्कीच करून बघा मैत्रिणींनो. व्हिडिओला लाईक, शेअर आणि कोण नवीन मैत्रिणी आपला चॅनल बघत असतील तर नक्कीच सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझी ही रेसिपी कशी वाटली तुम्हाला ते पण मला सांगा. आणि आमच्या नाशिककडे असं असं बनवलं जातं झिरकं. आम याला शेंगदाण्याचं झिरकं बोललं जातं. आणि कोण नाशिककर व्हिडिओ बघत असेल तर प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, कॉमेंट करायला विसरू नका. आणि तुम्ही कोणत्या गावातून, शहरातून माझे व्हिडिओ बघतात ते पण मला सांगा, म्हणजे आपली वाय टी फॅमिली कुठपर्यंत पोचलेली ते आपल्याला कळेल. माझे व्हिडिओ कुठपर्यंत पोचतात तेही मला कळेल. मैत्रिणींनो, नक्कीच करून बघा ही तुम्ही रेसिपी. व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मैत्रिणींनो. आणि खूप असं उकळवायचं नाही आपल्याला, एक दोन मिनटासाठी फक्त उकळून घ्यायचं आहे. तर इथे बघा मस्त अशी उकळी आलेली आहे. कलर तर खूप छान आणि चवीला तर अप्रतिम लागतं मैत्रिणींनो. तर नक्कीच तुम्ही ट्राय करणार आहे मला माहिती आहे. तर नक्की रेसिपी करून बघा आणि तुमची रेसिपी कशी झाली नक्कीच मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. बाय मैत्रिणींनो.